रत्नागिरीचे माजी पालकमंत्री आणि उद्योगमंत्री उदय सामंत हे आपल्या सहकाऱ्यांच्या बाबतीत जागरूक असतात. त्यांचा पीए असो किंवा त्यांच्या संरक्षणासाठी असलेला पोलीस, त्यांचे वाढदिवस ते आठवणीने साजरे करतात. जवळच्या सहकाऱ्यांच्या आनंदात ते नेहमीच सहभागी होत असतात. रत्नागिरीतील पत्रकार किशोर मोरे यांचे चिरंजीव प्रथमेश याच्या विवाहानिमित्त उदय सामंत यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट दिली. त्यावेळी त्यांचे स्वागत नाचून करण्यात आले. उदय सामंत हे गाडीतून उतरताच त्यांनी मंत्रिपदाची झूल बाजूला ठेवून स्वतः देखील नाचत या आनंदाच्या सोहळ्यात सहभागी झाले आणि त्यांनी वधूवरांना आशीर्वाद देखील दिला.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.